राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आता श्रावण चालू आहे. श्रावण चालू असल्याकारणानं आपला श्रावणातला जो भाजीचा एपिसोड चालू आहे, तर आज आपण भाजी आणणार आहे मोराचा शेंडा. मोराचा शेंडा म्हणून एक भाजी येते, तर ती भाजी आपण आज बघायची आहे. त्याची सगळी पाककृती बघायची आहे की मोराचा शेंडा आपण त्याची भाजी कशी, तिची चव काय आहे, कशा पद्धतीने ती तयार करायची, हा संपूर्ण व्हिडिओ आज आपण पाहायचा आहे. चला तर मोराचा शेंडा बघायला जाऊया. चला आपण आता मोर शेंड्याची भाजी शोधायला आलोय. मोर शेंड्याची भाजी, तर मोर शेंडा ही भाजी अशी म्हणजे त्याच्यात छोटे छोटे रोपटे असतात, एका जाग्यावर नसते. तर आता ते आपण शोधूया. शेंड्याची भाजी दिसलेली आहे, ही बघा, हा आहे मोर शेंडा. याला मोर शेंड्याची भाजी म्हणतात. तर इथं आपल्याला बऱ्यापैकी ही आहे. ही आता टायकुळा पण इकडं आहे, पण टायकुळ्याची भाजी आपण नंतर करणार आहे. टायकुळा आता थोडा पावसामुळे हे झाला आहे. हा आहे मोरशेंडा. बारीक जर बघितलं तर लक्षात येईल, हा मोरशेंडा म्हणतात त्याला. मोरशेंड्याची भाजी आपल्या इकडे याचं नाव आहे मोरशेंडा. तर आपण ती आता ही सगळी भाजी काढायची आहे. आपल्याला सापडली मोरशेंड्याची भाजी. अगदी याची पानं बघितली तर अगदी मोराच्या पाठीमागच्या जो पिसारा असतोय तशी भाजी दिसते.
मोरासारखी दिसते.
ही पानं त्याची दिसतात. अगदी चविष्ट भाजी येते. चांगल्या पद्धतीचे प्रोटीन्स, विटॅमिन्स, कार्बोहायड्रेट्स आणि अगदी चांगलं स्वाद पण, अगदी टेस्ट चांगली असते, याची चव चांगली असते. पण करायची कशी हे बघायचंच आहे. आधी आपण ही भाजी सगळी इकडून घेऊ काढून आणि मग त्याला आपण घरी नेऊन स्वच्छ धुवून घ्यायचं. मग पुढचं आपण ते बघूच, करायचंच आहे. आपल्याला हा पूर्ण व्हिडिओ करायचा आहे मोरशेंड्याच्या भाजीचा.
बारीक चिरायचे मला.
ही मोरशेंड्याची भाजी आता आपण बऱ्यापैकी आपल्याला गरजेपुरती मिळालेली आहे. तर आता आपण ती बनवण्यासाठी आता घरी निघतोय. बनवण्यासाठी घरी निघतोय. चला तर आपण आता मोराचा शेंडा जाऊन आणलेला आहे. ही भाजी आपण आता त्याची पाककृती कशी आहे हे आपण बघूया. हे करायचं आहे आपल्या ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत जंगली ज्या भाज्या आपण आणतोय त्या पद्धतीने हा एक प्रकारचा ग्रामीण भागातला महोत्सवच आहे. जसं आपण शहरात जंगली भाज्यांचा महोत्सव घेतात तसा हा घरातला दर दिवसाचा महोत्सव आहे आणि या महोत्सवाचा आपण घरातले सगळे आम्ही सगळे त्याचा लाभ घेतोय. तर कशा पद्धतीने ही आज करायची आहे, याची चव कशा पद्धतीनं हिची पाककृती आहे, चला तर आपण बघूया कसं करायचं आहे. चला तर आपण आता असं हे खुटून घ्यायचं आहे. ही कवळे कवळे म्हणजे पानं जी आहेत ना, हिची फक्त पानं, ही पानं अशी खुडून घ्यायची आणि ही सगळी आता आपण खुडून घेऊ. काय होतं आहे, आपण पूर्ण जर हे सगळं हे करत राहिलो तर काय होतं, व्हिडिओ होतोय मोठा आणि बघणाऱ्याला त्याच्यात मग ही राहत नाही, म्हणजे असं वाटतं वेळ झाल्यामुळं मोठा व्हिडिओ झाला तर ते बघताना थोडासा कंटाळा येतोय, म्हणून आपण आता पानं खुडून घेतोय. ही आता आपण खुटून घेतलेली आहे. आता खुटून घेऊन हिला आपण धुवून घ्यायचं, स्वच्छ धुवून. आता आपण याला चिरलेला आहे, ही अखंड आहे आणि आता चिरून घ्यायची अशी. चला तर याला चिरून घेऊया आणि मग त्याला कशा पद्धतीने शिजवायचं आहे पुढे बघू. चला आपण आता भाजी चिरून घेतलेली आहे, चिरून धुवून मग असे धुतले, स्वच्छ करून पिळून घेतले आणि ते सगळं काढून घ्यायचं. गॅस चालू करून चुलीवरच करायचं असते, पण आता चुलीवर फास्ट होत नाही म्हणून आपण गॅसवर करूया. एक वेळ आपण चुलीवर पण करायचं आहे पुढच्या वेळी. तर आता तेवढ्यात लाईट गेली, लाईट गेल्यामुळं जरासं थांबले. तर आता आपण लाईट सुरू केली, इमर्जन्सी लाईट लावली छोटी. तर आता आपण तेल टाकून घ्यायचं पहिले स्वादानुसार, आपल्याला गरजेचं आहे तेवढं तेल टाकायचं. तवा चांगला तापला आहे, ते भुईमुगाचं तेल आहे, घरचं सेंद्रिय तेल. तर आपण याच्यात आता कांदा टाकून घेऊ, कांदा आणि लसूण अगदी भाजले हे झालेलं आहे अगदी. आता लाल आणि मिरची सगळं एकत्र झाले. आता आपण याच्यात भाजी टाकूया. मोराचा शेंडा, मोराच्या शेंड्याची भाजी म्हणतात त्याला. तर आता थोडंसं आपल्याला भाजी झाली जास्त, नंतर कमी होते शिजून, तर त्याच्यात ती सगळी परतायला मिळत नाही आहे, तसं हळूहळू परतून घ्यायची. तर आता आपण याच्या स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आता थोडंसं स्प्रेड करायला पाहिजे, ते एका जागेवर जर राहिलं तर काय होईल, ते एकत्रच लागेल. म्हणजे गरम झाल्यानंतर होते, पण तरी पण आपण थोडं काळजीपूर्वक थोडं हलवून स्प्रेड करून टाकून घेऊया थोडंसं. तर भाजीचंही कमी झालं थोडं गरम झाल्यावर, तर त्याला पाणी सुटेल, पाणी सुटलं की मीठ सगळीकडे होऊन जाईल. जर असं कधी झालं तर एखाद्या वेळी कधी कधी पाण्यात थोडंसं मिक्स करून टाकलं तर ते सगळीकडे समप्रमाणात भाजीत मिक्स होते. नाहीतर काय ते एकत्र टाकलं आपण तर ते एकाच ठिकाणी सगळं लागते. मग कदाचित एकाच ठिकाणी थोडंच खारट, थोडं म्हणजे एका थोडीशी खारट लागते, कधी कधी थोडीशी मग मीठ लागते, म्हणजे कमी मिठाची लागते. आता आपण मीठ टाकून घेतले. आता गॅस थोडासा वाढवूया.
आता याच्यावर आपण काय करूया, थोडासा कमी गॅस करून घेऊ. आता ह्याला पाणी सुटतेच, म्हणजे भाजीला पाणी अंगातलं स्वतःचं पाणी असते, म्हणजे पाणी मीठ टाकल्यानंतर आणि गरम झाल्यानंतर ते पाणी तयार होते, पण तरी पण थोडंसं पाणी शिजण्यासाठी पाणी पाहिजे, वाफेवर शिजायला पाहिजे, म्हणून थोडंसं आपण पाणी शिंपडायचं. आणि आता थोडं पाणी शिंपडलेलं आहे आपण. आणि आता काय करूया, याच्यावर आपण वाफेवर ही भाजी शिजली पाहिजे वाफेवर. तर वाफेवर शिजायचं असेल तर त्याला थोडा वेळ आपण काय करायचं, थोडा वेळ आपण त्याला एअर टाईट करायचं, म्हणजे वाफेवरती शिजून जाईल. तर याला थोडा वेळ शिजून देत. चला तर आता खमंग स्वाद आलाय, म्हणजे स्वाद आलाय, वास यायला लागलाय छान. आता आपण त्याच्यात हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता याच्यात आपण स्वादानुसार खोबरं घालून घ्यायचं, गरजेनुसार. आम्हाला जरा हे घरचे नारळ आहेत आपले, घरचे नारळ असल्या कारणानं खोबऱ्याचा वापर जरा आम्ही जास्त करतो. एवढं खोबरं काय टाकायची गरज पडत नाही, पण आपण जरा घरचे नारळ असल्यामुळं त्याचं प्रमाण जरा खोबऱ्याचं सवय लागली खोबरं जास्त खायची. कोकण भागात खोबऱ्याचा वापर जास्त होतो, सगळ्या गोष्टीत खोबरं वापरलं जातं. तर अशा पद्धतीनं आपली आता ही जी भाजी आहे ती भाजी जी मोराच्या शेंड्याची भाजी, मोराचा शेंडा म्हणतात त्याला, ती तयार आहे, आता तयार झालेली आहे. आणि आपण आता मी जेवणार आहे, तर आता याला हलवून घेऊ अगदी. आणि थोडा गॅस आपण थोडा कमीच ठेवलेला आहे, तर मंदाग्नीवर, म्हणजे त्याला मंदाग्नीवर, मंदाग्नी संस्कार म्हणतात त्याला, नाहीतर ते भाजलं तर त्याचा चव बिघडते पूर्ण, त्या भाजीला सगळी चव येते त्याच्यात. म्हणून मंदाग्नी संस्कार त्याच्यावर द्यायचे, म्हणजे अगदी शांत डीप ती भाजते. म्हणजे थोडंसं खोबरं पण थोडं गरम त्याच्यात थोडं हे व्हायला पाहिजे. झालं का? हलवलं आहे अगदी छान. खोबरं जास्त शिजण्यापेक्षा थोडंसं ते अर्धवट राहिलं तर त्याची चव पण छान लागते खोबऱ्याची. आपण लहानपणी गुळाबरोबर खोबरं खायचो, हिरवं खोबरं, गुळाबरोबर हिरवं खोबरं खाल्लं तर किती छान लागते. तशा पद्धतीने प्रत्येक भाजीत त्या खोबऱ्याचं, जसं देवळात नारळाचा उपयोग होतोय, नारळ प्रसन्न होतो, नारळानं जसा देव प्रसन्न होतो, अशी जी आपल्याकडे जी मनधारणा आहे तशा पद्धतीनं आपल्या जेवणात तोच नारळ, जर नारळाचं खोबरं गेलं तर अन्न पण प्रसन्न होतं आपल्यावर, अशी समज आहे. अन्न पूर्ण ब्रह्म होतं. तर अशा पद्धतीनं आता आपण याला हलवून घेतले आणि आता आपण ही तयार झालेली आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा. आणि आता मला भूक लागलेली आहे जोराची, तर जोराची भूक लागलेली असल्यामुळं ही आता आपण सकाळी भाजी काढून आणली, तर सगळं हे करून, आणि आता ही जेवणाच्या ताटात मी सर्व करतोय. तर आता आपल्याकडे जेवणाच्या ताटात काय काय आयटम आहे, नाचण्याची भाकरी, त्यानंतर सोयाबीन तर भाजी सोयाबीनची, आणि अजून एक आपल्याकडे एक नवीन आयटम आहे, कणकीच्या कोंबाचं लोणचं. हे जे कणकीच्या कोंबाचं लोणचं आहे, हे लोणचं आपण ते बघणार आहे, त्याचा व्हिडिओ कसा करायचा तो. आणि आपला घरचा भात आहे, तांदूळ आहे. तर अशा पद्धतीनं आता या भाजीचा आस्वाद मी घेतोय. चला तर मग इथं आपण आता हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतरांना देखील शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक देखील करा. आणि थांबतो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत भेटणारच आहोत. धन्यवाद.